ज्ञानोबा तुकाराम ज्ञानबा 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 तुकाराम
ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम
तुकाराम
ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम.
ज्ञानबा तुकाराम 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 हनुमंता शरण शरण हनुमंता
शरण शरण हनुमंता
शरण शरण हनुमंता.
तुम्हालो रामदूता तुम्हालो रामदूता
तुम्हालो रामदूता तुम्हालो रामदूता तुम्हालो रामदूता तुम्हालो रामदूता.
काय भक्तीच्या या वाटा
काय भक्तीच्या या वाटा
काय भक्तीच्या या वाटा
काय भक्तीच्या या वाटा.
मज दावाव्या सुबटा मज दावाव्या सुबटा
मज दावाव्या सुबटा मज दावाव्या सुबटा मज दावाव्या सुबटा मज दावाव्या सुबटा.
शूर आणि वीर
शूर आणि वीर
शूर आणि वीर
शूर आणि वीर.
स्वामी काजी तू सागर स्वामी काजी तू सागर
स्वामी काजी तू सागर स्वामी काजी तू सागर
स्वामी काजी
रुद्र तुका म्हणे रुद्रा तुका म्हणे रुद्रा तुका म्हणे रुद्रा.
श्री.
कुमारा अंजनीचे कुमार काय भक्तीचा वाटा, काय भक्तीचा वाटा, काय भक्तीचा वाटा, काय भक्तीचा वाटा, काय भक्तीचा वाटा,
दोन तीन पाहिजे होतं, दोन तीन.
काय भक्तीचा वाटा. मग कुबटा मग जावा कुबटा.
बरं झालं हरवान हरदोन.
ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम. पुढच्या इकडे राहिल्या. ज्ञानोबा तुकाराम, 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 ज्ञानोबा
हा भगवत आहे तो.
तुकाराम,
अरे ते भगवे तिकडचे आणा, ते तिकडचे आण पुलावरचे.
ज्ञानोबा तुकाराम, काय झालं तर?
अरे पकड, मी आलो झेंडा. ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम,
ज्ञानोबा ज्ञानोबा
ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम,
ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम,
ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम,
ज्ञानोबा तुकाराम,
ज्ञानोबा तुकाराम,
ज्ञानोबा तुकाराम,
ज्ञानोबा तुकाराम,
ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम,
नरवीन ताराजी मालुसरे यांची ही वीरघर आहे.
तुकाराम, ज्ञानोबा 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 तुकाराम,
आपण आता अखंड हरिनाम सप्ताह निमित्त दिंडी सोहळा येथे चालू आहे.
ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम,
शेलार मामांचे जन्मगाव या ठिकाणी आता दिंडी सोहळ्याला सुरुवात झालेली आहे.
ज्ञानोबा तुकाराम, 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 ज्ञानोबा तुकाराम,
सर्व भाविक भक्त पूर्ण मंत्रमुग्ध दिंडी सोहळ्याचा आनंद घेत आहे.
काय काय काय? हो, नाचवा जरा थोडी स्लो मध्ये, स्लो मध्ये. हर हर महादेव. मराठी यायचं चांग भलं. अरे हे बघ, कोणाला काय बोलला? अरे ते बघा, भगवती ध्वज आहे, ते घेऊन या. ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम.